ही माझी कोसा खिल्लार गाय, हिचं नाव माझं बानो आहे. ही जेवढी प्रेमळ तेवढीच तापट पण आहे, जेवढी शांत तेवढीच रागीट पण आहे. आणि ही दिवसाला दहा लिटर दूध देते, सकाळी पाच संध्याकाळी पाच. असं काय नाही की बाबा अं, खिल्लार आहे आणि दूध कमी देते किंवा काय नाही. असं एकदम शांत स्वभावाची गाय. कसंही पाठीवरून हात फिरवा, कासातून हात फिरवा, धार काढा, काय हलणार नाही. उठून जायचं, परत यायचं, परत बसायचं, तरी पण जागेवरून हलणार नाही.
Khillar Premi Karmalkar, प्रयत्न आमचा साथ तुमची.